नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 20 डिसेंबर 2023. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक 5662 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर आहे 4575. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4651 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी आज आवक 660 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4650, सर्वसाधारण दर आहे 4829. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5008 रुपये क्विंटल. मेहकर आवक 990 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसाधारण दर आहे 4700. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4950 रुपये क्विंटल. त्यानंतर नागपूर जाते पांढरा आवक 969 क्विंटल, किमान दर 4200, सर्वसाधारण दर आहे 4512, जास्तीत जास्त दर आहे 4616 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी आवक 3598 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4000, सर्वसाधारण दर आहे 4645. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 470 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4492, जास्तीत जास्त दर आहे 4685 रुपये क्विंटल. बीड या ठिकाणी आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4726 आणि या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4751 रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4575, सर्वसाधारण दर आहे 4650 आणि जास्तीत जास्त दर आहे 4735 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4550, सर्वसाधारण दर आहे 4750. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4850 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 311 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4625. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4725 रुपये क्विंटल. बुलढाणा आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4500, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक 434 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4600, सर्वसाधारण दर आहे 4750, जास्तीत जास्त दर आहे 4900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.